आज आपण चविष्ट असा काळ्या वाटणातील कोळंबीचा रस्सा बनवणार आहोत. नमस्कार, तुम्हा सर्वांचं shamiyaana kitchensमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. काळ्या वाटणापासनं आपण बऱ्याच अशा चविष्ट रेसिपीज बनवत असतो. चला तर मग त्यातीलच आपण आज कोळंबीचा रस्सा हा काळ्या वाटणापासून तयार करणार आहोत. इथे काळं वाटण बनवण्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. यासाठी इथे बारा ते तेरा लसणाच्या पाकळ्या, इथे या जागी तुम्ही जर लहान लसणाच्या पाकळ्या घेणार असाल तर पंधरा ते सोळा घ्या. यानंतर इथे एक मोठा कांदा सालासकट गॅसवर जाळी ठेवून भाजून घ्या. त्याचबरोबर सुकं खोबरं देखील गॅसवर भाजून घ्यायचं. इथे तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिरच्या तुम्ही तिखटाच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याचबरोबर इथे दीड इंच आलं घेतलेलं आहे आणि इथे कोळंबी घेऊन ती साफ करून घ्यायची. यानंतर आलं, लसूण, मिरची, भाजलेला कांदा आणि खोबरं हे सर्व साहित्य एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात घालायचं. अशा प्रकारे खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आणि कांदा आणि खोबरं थंड झालं की थोडं पाणी घालून याची छान अशी बारीक पेस्ट तयार करून घ्यायची. इथे आपली काळ्या वाटणाची पेस्ट वाटण तयार झालेलं आहे. इथे कोळंबी अशा प्रकारे साफ करून घ्यायची. कोळंबीचं तोंड काढायचं आणि खालील जे काही पाय असतात ते काढायचे आणि वरील कवर तसंच ठेवायचं आणि शेपूट देखील तशीच ठेवायची आणि वरील जो काळा धागा असतो कोळंबीचा तो काढायचा. इथे आपण कोळंबी अशा प्रकारे साफ करून घ्यायची आहे, जेणेकरून कोळंबी चवीला अतिशय भन्नाट लागते. यानंतर एका मध्यम आकाराच्या बटाट्याचे साल काढून अशा प्रकारे काप करून घेतलेले आहेत. इथे एक पॅन किंवा कढई गरम करण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यामध्ये तीन पळ्या तेल घालायचं. तेल छान कडकडीत गरम झालं की यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटो देखील छान मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो छान मौसूद झाला की यामध्ये आपण दीड चमचा आगरी मसाला घालायचा आहे. मसाल्याचं प्रमाण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. यात एक चमचा धने पावडर घालायची. यानंतर यात अर्धा चमचा हळद घालून यात बटाटे घालायचे. हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मसाले छान दोन तीन मिनिटभर परतून घ्यायचे. मसाले छान परतल्यानंतर यामध्ये संपूर्ण तयार केलेलं काळं वाटण घालायचं आहे. इथे हे सर्व काळं वाटण घालून छान असं परतून घ्यायचं. काळं वाटण छान या मसाल्यांमध्ये मिक्स झालं पाहिजे. यानंतर हा मसाला छान दाणेदार आणि तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. इथे काळ्या वाटणाच्या कोळंबी रस्स्यामध्ये तुम्ही बटाट्याबरोबरच वांग देखील घालू शकता. त्याचबरोबर शेवग्याची शेंग देखील घालून तयार केलेला हा कोळंबी रस्सा चवीला खूप छान लागतो. इथे थोडं थोडं या मसाल्याला छान असं तेल सुटत गेलं की यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, ते पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं. मसाला मधनं मधनं हलवत जायचा जेणेकरून तो तळाशी करपत नाही. यानंतर यामध्ये कोकमाचे तुकडे घालून छान असा हा संपूर्ण मसाला मिक्स करून घ्यायचा. बटाट्यामध्ये देखील हा मसाला छान असा मुरला गेलेला आहे. छान असं या मसाल्याला दाणेदार आणि वरनं तेल सुटलं की समजून जायचं की मसाला खूप छान असा तळला गेलेला आहे. मसाला जितका छान तळला जाईल तितकाच रस्सा चवीला छान लागतो. यामध्ये या स्टेजला मसाला तळला गेल्यानंतर आपण कोळंबी घालून छान असं मिक्स करून घ्यायचं. कोळंबी छान अशी तीन ते चार मिनिटांसाठी या मसाल्यांमध्ये परतून घ्यायची. यानंतर यात पाणी घालायचं. इथे पाणी सुरुवातीला कमी प्रमाणात घालून मसाला आणि पाण्याचं मिश्रण छान असं रटरट शिजेपर्यंत, नंतर यामध्ये कन्सिस्टन्सीप्रमाणे जितकं पाणी आवश्यक आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी घालून छान अशी उकळी येईपर्यंत वाट पाहायची. इथे छान तीन ते चार मिनिटात उकळी येऊन जाते. इथे तुम्ही पाहू शकता किती छान पद्धतीने उकळी आलेली आहे आणि तरंग देखील छान असा आलेला आहे. रश्श्याला छान अशा प्रकारे उकळी आल्यानंतर पाच ते दहा मिनिटांसाठी झाकून रस्सा छान शिजवून घ्यायचा. इथे या स्टेजला बटाटे देखील छान शिजले जातात आणि कोळंबी देखील छान शिजते. इथे तुम्ही पाहू शकता चविष्ट असा हा खमंग आपला काळ्या वाटणातील कोळंबीचा रस्सा तयार झालेला आहे. हा अतिशय सोपा आहे बनवायला, त्याचबरोबर चवीला देखील खूप छान लागतो. इथे तुम्ही या स्टेजला छान भाजी उकळल्यानंतर बटाटे मॅश करून घेऊ शकता. बटाटे छान मॅश झाले तर भाजी आणखीन चवीला दाटसर आणि छान लागते. इथे आणखीन दोन तीन उकळ्या काढायच्या. ज्याप्रमाणे कोळंबी इथे साफ करून किंवा निवडून घेतलेली आहे त्याप्रमाणे तुम्ही देखील करा, जेणेकरून कोळंबीतील जे काही सत्व असतात ते या रस्स्यामध्ये उतरले जातात, त्यामुळे रस्सा चवीला आणखीन छान लागतो. इथे आपण काळ्या वाटणातील कोळंबी रस्सा सर्व्ह करूयात. हा कोळंबी रस्सा तुम्ही भाकरी, चपाती, भात या सर्वांसोबत सर्व्ह करू शकता. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून जा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.